संपूर्ण महापालिका हद्दीत अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलेलं असताना कौसा परिसरातील सतरा अनधिकृत इमारती प्रकरणी उच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेतल्यानंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यावर स्वतः कौसामध्ये जाऊन त्या इमारती तोडाव्या लागल्या. मागील तीन वर्षांत मिळालेल्या राजकीय परिस्थितीनुसार कोरोना काळात झालेल्या अनधिकृत बांधकाम प्रकरणी ज्या सहाय्यक आयुक्तांची चौकशी चालू आहे त्यातील एका अधिकाऱ्याला पदोन्नती देत त्याच्या हातात संपूर्ण शहरातील अतिक्रमणचा कारभार देण्यात आला आहे. त्या अतिक्रमण उपायुक्तांची तातडीने बदली करून गुन्हा अन्वेषण विभागाच्या मार्फत त्यांची चौकशी करावी अशी मागणी ठाणे काँग्रेस अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांनी मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. यावेळेस बोलताना महापालिकेचे अधिकारी निर्डावले आहेत. लोकप्रतिनिधीला अनधिकृत बांधकामांवरील कारवाईसाठी दोन वेळेस आमरण उपोषणाला बसावं लागतं, यापेक्षा दुर्दैव काय, असं देखील श्री विक्रांत चव्हाण यांनी म्हटलं आहे.
काल परवा जी हायकोर्टाची बारा जूनला ऑर्डर झाली आहे, सन्माननीय जज आरिफ डॉक्टर आणि जी एस कुलकर्णी जे मुख्य जज आहेत, ही ऑर्डर विखारक सत्य या ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विखारक सत्य विशद करणारी ऑर्डर आहे. आणि ही ऑर्डर क्लिअर कट म्हटलं या ऑर्डरमध्ये की कशा प्रकारे लोकांचे जीव आणि धोक्यात टाकून ठाणे महानगरपालिकेचा भ्रष्ट कारभार सुरू आहे. आणि क्लिअर कट म्हटलंय की प्रशासन ठाणे महानगरपालिकेचं कारभार चालवायला लायकीचं नाही आणि त्यामुळे जे गाईडलाईन्स आहेत, हायकोर्टाने म्हटलंय की जे गाईडलाईन्स आहेत कॉन्स्टिट्युशनल, त्याच्यामध्ये ही महानगरपालिका बरखास्त करून ही त्रयस्थ ह्याच्या ह्याच्यामार्फत ही चालवावी महानगरपालिका, जेणेकरून राजकीय हस्तक्षेप व ही अनधिकृत बांधकामं बंद होतील. क्लिअर कट म्हटलंय आणि याला कोण कोण जबाबदार आहेत हे क्लिअर कट म्हटलंय. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं ही ऑर्डर जर पाहिली तर एवढी भयानक सत्य समोर आलेलं आहे. आणि सध्या ठाणे महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकामांची बजबजपुरी माजली आहे. मग त्याच्यामध्ये सहाशेहून अधिक अनधिकृत इमारती, दिव्यामध्ये फक्त तुम्ही प-, खान कंपाऊंडमधली पंधरा तोडली, पण दिव्यामध्ये एकट्या दिव्यामध्ये तीनशे बांधकामं मडवी आणि तो शैलेश पाटील यांच्या प्रभागात सुरू आहेत. आणि खासदारांच्या म्हणजे माजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पु-, यांचे पुत्र खासदार यांच्या ह्याच्यात सुरू आहेत. आणि सहाशे बांधकामं सुरू आहेत इथे, मंत्र्यांचे इथे सुरू आहेत, ओवळा माजिवडा ह्याच्यामध्ये, कोपरीला सुरू आहेत, कोपरी पाचपाखाडीला, शहरात सुरू आहेत, शहरातली बरीचशी थांबवली आहेत संजय घे. तर माझं आमच्या, आमची मागणी हीच आहे की आम्ही जे काही गाईडलाईन्स दिलेत, आम्ही मागणी करतोय आयुक्तांना आणि, अं, ह्यांना पोलीस आयुक्तांना पत्र देऊन की या सगळ्या ह्याच्यामध्ये एक ठोस भूमिका घ्यावी आणि ही बांधकामं सद्यस्थितीत आहेत ती चालू ती सील करण्यात यावी.